हं.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव अर्पिता अनिल साखरे आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सोईटम हे आहे.
हं.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव वैष्णवी विश्वनाथ पंडागळे आहे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सोईटमा आहे.
हं.
हाय अर्पिता.
हाय वैष्णवी.
काय करत आहेस?
काही नाही ग, आपल्याला मॅडमने आपली सूर्यमाला आपली पृथ्वी शिकवली होती ना, त्याचा अभ्यास करीत आहे.
हो का? सांग बरं, सूर्यमालेतील एकूण किती ग्रह आहेत?
आपल्या सूर्यमालेत एकूण आठ ग्रह आहेत.
कोणकोणते?
बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून.
आकाशातील सर्व वस्तूंना काय म्हणतात?
आकाशातील सर्व वस्तूंना खगोलीय वस्तू म्हणतात.
तारे कशाला म्हणतात?
ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात.
सूर्य काय आहे?
सूर्य हा एक तारा आहे.
सूर्यमालेत एकूण किती ग्रह आहेत?
सूर्यमालेत एकूण आठ मुख्य ग्रह आहेत आणि एकशे पासष्ट चंद्र, पाच बटू, असंख्य वस्तू खगोलीय वस्तू आहेत.
ग्रह म्हणजे काय?
ज्या चांदण्या लुकलुकत करत लुकलुक करत नाहीत त्यांना ग्रह म्हणतात. ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो.